तर आज होणार आहे आणखी एक पार्टी चिकनची. आम्ही दरवेळी चिकन रस्सा वगैरे पार्टी करतो, तर ह्यावेळी होणार आहे बिर्याणीची पार्टी. त्यासाठी आम्ही आता ह्याच्यामध्ये आलो आहे रानामध्ये, डोंगराच्या खाली मावसभावाचं एक छोटंसं फार्म हाऊसच म्हणा, हे छोटंसं घर आहे, तिथेच आम्ही पार्टी करणार निसर्ग सानिध्यात. आणि आमचा निसर्ग इतका म्हणजे आजूबाजूचा आहे ना, एवढा खतरनाक आहे ना, तुम्ही आता व्हिडिओमध्ये थोडा दाखवेनच मी वगैरे. आणि पावसाळ्यातली रानातली पार्टी ना म्हणजे एकदम खतरनाक अनुभव, लय भारी अनुभव. ज्यांनी गावाकडे राहून अनुभव केला आहे, म्हणजे हे केला आहे, एन्जॉय केला आहे, त्यांनाच तो माहिती आहे. तर साहित्य आम्ही सर्व वगैरे घेतलेलं आहे वगैरे. आता सरोड्यातून जाऊन आणलेलं आहे, चिकन आणलेलं आहे. 2 किलोची बिर्याणी बनवायची आपल्याला. आणि रानावनात मागे पण एक बनवलेली, पण ही निसर्ग पावसाळ्यातली चिकन बिर्याणी, बाहेर थंडगार पाऊस आणि एका छोट्याशा घरामध्ये बिर्याणी गरमागरम, हा अनुभव खतरनाक असणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू करा. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. हिरवागार डोंगर आणि आम्ही चाललो त्या डोंगराच्या पायथ्याशी. तिथे एक घर आहे, दाखवतो तुम्हाला. समोर जे एक झाड दिसतंय तिथंच आपल्याला जायचं आहे. आणि इकडे बघू शकताय दूधगंगा धरण बऱ्यापैकी भरलेलं आहे, म्हणजेच काळामाडी धरण. कळशी घेऊन आलोय. इकडचा आमचा हा भागाचा निसर्ग वरून डोंगरावरून भारी दिसतो. मी पण आता कळशी घेऊन आलोय, बाकी थोडे मेंबर पाठी आहेत आणि थोडे गेलेत पुढे. आणि निसर्गाच्या सानिध्यात आपण आलेलो आहे. आणि हे मावसभावाचं घर आहे, इथे उन्हाळ्याचं वगैरे बसण्यासाठी वगैरे निवारा एक छोटासा केलेला आहे भारी. पावसाळ्यात निसर्ग कसा बघण्यालायक असतोय. पावसाळ्यात चूल पेटवायचं म्हणजे खूप टेन्शनच असतंय. तर केंबळा तर पेटलाय, अजून लाकडं वगैरे पेटतात काय. इकडं तरटी मस्तपैकी हे केलेले आहे.
तसलं नाही घरला बिला नाही तुला.
हा डोंगराच्या खालचा भाग आहे. इथे पाझर तलाव पण आहेत दोन. कसं वाटतंय? एक नंबर ना?
आणि असली तरी उचलणार नाही.
कामावर असतील. किती 2 किलो राईस आहे ना?
इन्या, ए, इन्या.
पाऊस जरा कमी आहे पण वादळ खूपच आहे. आपला एक आणखी एक व्हिडिओ येणार आहे दमदार रानकेळीचं कड्यातलं काढणारं कोकं. भाजी एकदम खतरनाक लागते यार, अंडा बुर्जी विसरून जाल. ट्राय करून बघा एकदा आणि मग सांगा. तर तो एक व्हिडिओ येईल. तर हे आले इंजिनियर साहेब आलेले आहेत आता पार्टीला. हे नाहीच साहेब आणि पार्टी झाली अशी होऊ शकत नाही. बरं, कसं वाटतंय निसर्गामध्ये?
निसर्गामध्ये तुम्ही फार्म हाऊस इथं बांधतोय मस्त. त्या फार्म हाऊसमध्ये आपण आता जेवण करत आहे.
कसलं?
बिर्याणी, चिकन बिर्याणी.
आणि वस्ताद पण हेच आहेत आणि एक तिकडे काय राज पाटील आहे. आणि हे आहे 2 किलो चिकन मॅरिनेट करायला पाहिजे होतं.
मॅग्नेट तरी करून अरे हसतेस काय? तुम्ही कधी बी बघाय हिच्या भवक्याच्या ह्याच्या पीठ.
भैया, मी कुणाला फॉलो म्हणजे माझं दिसत नाही. माझं कट कर रे.
हे दही आहे, इकडं मिरची पावडर, हळद आहे, गरम मसाला, मीठ आहे, कांदा वगैरे आहेत. हे पुदिना, मीठ. हे कुठला आहे रे मसाला?
गार्लिक पेस्ट, चिकन बिर्याणी मसाला, जिरं पावडर, खडा
याच्यात टाकाय नको, घरात मात्र तळला असताच.
काय
अहो घरात सगळं इथे.
मसाला, चिकन
याला उडायचे.
हे विनय बोलल्यावर गेला ले काय जाऊ सगळं इथं
मसाला, चिकन
तुझ्यामुळे झाले बी
जा जा करून घरात जा.
बिर्याणी मसाला परत आणि आहे
आता मग झालं नसतं तरी बसला असते.
मग कसा बोलतोय जाऊन बस की पबजी खेळायला आणि आम्हाला आमचं नाव पुढे की
धनिया पावडर, तेल आहे, हे तूप आहे आणि काय रे
बिर्याणी मसाला आणलंय की
हे बेटा नाही काय ते आपलं ते नाही वॉटर, केवडा वॉटर.
कसलं वाटत
हां आता हे जे बघा हे केवडा वॉटर आहे आणि रोज वॉटर परत आहे.
हे कलर आहे, असला कलर, बटर, कोथिंबीर, झालं बाकी कोथिंबीर.
कलर कशाला आणला असू दे बरं जरा टाकूया. हे आहे बटर, हे आहे कोथिंबीर. झालं. इकडं चिकन मॅरिनेट करायला चालू आहे. बारीक कर की.
कांदा जरा मीठ टाक त्याच्यात.
आणि हां प्रत्येक वेळी मीच पुढे असतोय वस्तादगिरी करायला, उगाच ही नुसती बसतात येऊन हे टाळा करायला का. आज म्हटलं तुम्ही करा, आपल्याला बिर्याणी का जमत नाही. आज कशी लागल्यात बघा कामाला.
माहित नाही भाई, असं भाजलं की रे.
त्याला मी तुझं काम करून घ्यायचं.
जरा पद्धतीने करूया आज.
हे घे, त्याला घे संग.
तांदूळ तर भाजूया.
टाकू काय त्यात? रोया काय लेका पिशवीतला आणि टाक, उरले तर त्याच्यात वापराय होते.
टाक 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 टाक, त्याला काय होत नाही, जास्त नको काय ते वस्ताद करते.
एक मीठ केवढं पाहिजे बास काय का टाकायचं राजा मीठ बास काय
टाक. त्याच्यात कॉर्नफ्लॉवर असलं की करपत नाही, काळा पडत नाही, लय भारी होतोय. थोडा थोडा हे कर
आणि हे लागला काय?
व्यवस्थित धू, जर काय राहिलं घाण मी सांगतो.
हे हाय नाही माझ्या मी हातात आलं.
चिकन मॅरिनेट करायचं चालू आहे.
मग त्याच्यात आता कधी कांदा पण फ्राय केलेला टाकायच पाहिजे.
मॅरिनेट करून झालंय, झाकून ठेव. तर बऱ्यापैकी कांदा फ्राय झालाय,
खाली पाठवायला हे काय
नाही झालाय बऱ्यापैकी, लाल झालाय रे कांदा.
पैसा लागले तरी
डायरेक्ट त्याच्यात टाकला काय? आणि वरनं टाका ठेवणार नाही.
देतो म्हटलं. मग ते म्हटलं मला मला आणि पार्टी आपण देणार, मला आणि वरनं पैसे घालायला लावले 250 रुपये.
पावसानं हजेरी लावलेली आहे आणि थंडी खूप आहे. आता भात इकडं टोप ठेवलंय, पाणी ठेवलंय भातासाठी.
तर माझं पिठाला
इन्या
काय फायदा त्यात पीस एक बी होता.
खडा मसाला, पुदिना आणि काय त्याच्यामध्ये पाण्यात टाकली काहीतरी वेगळं.
लिंबू एक पीठ.
आणखी एक मेंबर आता आलेला आहे कळशी घेऊन,
कांद्या काय
कसलं घेऊन आले बघ बाहुबली.
काय लिंबू टाकून ते का
वा लिंबू उतरून आणली बा.
तर ही आहे स्मोक पद्धत. आतमध्ये वाटीमध्ये इंगळ ठेवून ते आतमध्ये स्मोक केलाय.
हे जरा दाखवी रे काय नवीन केलं ते.
भात भिजत ठेवला होता आणि ते आता पाणी वगैरे काढलं त्यामध्ये. हळूहळू टाक, त्याच्या पळीनच घाल की.
घाण असेल बघ खाली.
पाऊस आलाय जोराचा आता, हवा पण खूप आहे.
काय लेखावर राजा आहे. ए, 2 रुपयाला एक पत्रावळी.
नाही एक
जोरदार आगमन झालंय पावसाचं.
ले खाल नको.
पहिला कचरा टाकून द्यायचा ना तो.
2 किलो.
2 किलो इकडे डोंगरावरती तो काढ त्याला.
नाही नाही, ते बाहेर होता तो. आता इथं राखण करत बसायचं, मग अशा बसू द्यायच्या नाही तो.
ए तू तिथलं तिथलं उठ की.
सगळीकडे पसरा सगळी.
असं आहे. असं शिजव खाऊया तिकडे.
एक पीस.
बटर.
राजा उडा लागलाय का तुला? मला खाली वाटते जरा.
टाक टाक टाक. हा घे.
थांब थांब.
भातात आवडलं का थोडं मीठ कमी लागते का?
टॉप आहे पाहिजे बघ, त्या दिवशी मीठ विसरलेलं तसं नको.
मीठच.
काय तूप प्युअर देशी, म्हणजे घरचं नाही, विकतच आणलंय इकडे.
देशी बीसी काय बोलू नको.
पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, मगडानं चालूच आहे. आला तर हलक्याने येत नाही, मोठ्याने येतोय. चुलीला बसलोय, थंडी वाजायला लागली म्हणून. आणि ग्रेव्हीचा जे सुगंध आहे ना खतरनाक, एवढा असं वाटतं की तसंच खावं ते, एवढा स्मेल भारी आहे. कारण आमचं जेवढं मटेरियल आहे ना भरपूर आहे, ते वॉटर वगैरे, केवढा वॉटर वगैरे, तूप वगैरे, बटर वगैरे भरपूर काय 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 टाकलेलं आहे. जे वस्तात आहेत त्यांनाच माहीत.
ए म्हणलं तसलं काय नाही.
सगळं नाही रे, थोडं ठेव ना, थोडं ठेव ना.
नंतर हे केलं लागतं परत.
जाऊ दे शेवटला.
ते तर कटकट येतात.
लाकड दिया आता.
हा ती ती गिरवी टाकली मध्ये. सांभाळ ना येणार म्हणलं काय?
सुरी दे, सुरी दे.
हे कुठं आहे पुदिना?
तो पुदिना करापला तो ले म्हणून टाकून दिला.
झाड
कांदा टाकला रे, करपला लय.
एक काम करते, मिरचीला कलर
काय आहे? बटर तूप टाकणार काय वरती? आणि अच्छा, तूप टाकायचं ते आपलं आता.
तर
मोठा इंग तू काढ की.
जरा दूध आणि हळद टाकू.
आता दूध हळद आहे की.
कुक्कू टाकले आणि राजाला का वाटाले.
नाही थांब की, अजून त्याला स्मोक द्यायचा, अजून पॅक करायचा.
थांब, फुकाय पाहिजे त्याला.
हे टाकू काय?
ओके चल, तूप घातलंस ना.
ठेव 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 ठेव, बस सोड. आण रे ते पीठ आण.
हा दूर काय डोळ्यात गेला ते झोंबत नाही, कारण तूप आणि बटरचा स्मोक आहे. तर साईडनं पॅक करण्यासाठी आम्ही कणिक वापरली हा. इकडे पॅक केलंय.
कुणा पीठ आहे?
राजेंद्र.
पीठ आमच्यात नाही पण
आतून फक्त जाम कर, बाकी राहू दे. परत स्मोक देण्यासाठी आम्ही ठेवलंय त्यावरती भांड. रायता बनवायचा चालू आहे इकडं.
हे नाही, कशी इंग्लिश कशी किती तुझी?
हा, चांगली म्हणे.
गिरा अजून मस्त.
कलर राजा बघ देऊ.
लिंबू घ्या रे, लिंबू घ्या. बसली हा. हा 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 मस्तपैकी. हा हा हा.
अरे हलवू नको, तशीच वाढी.
आता असं रस्सा भात जरी दिला तरी असं वाटतंय बरं होईल.
आता तू शेवटला.
मामा असू द्या मग नाही.
सगळी आणि शेवटा झाला पाहिजे.
किती मामाचं घाण आई असावी. मी लेका म्हणतो इकडे येऊन.
दाद्या.
त्यात पीस.
नाही, पीस
होय, 100 पीस.
मस्त पंगत अशी बसलेली आहे, गरम गरम बिर्याणी आणि थंडगार हवा. झाली आहे का रे चांगली? नुसतं असं बोलू नका व्हिडिओसाठी.
मग काय म्हणा?
झाली तर झाली सांगायची. मागं कसं मीठ नाही तर मी सांगितलं ना मीठ नाही. आता झाले असणार खरं, वातावरण समजतंय. तर गरम मी वातावरण आणि गरमागरम बिर्याणी. बिर्याणी एकदम झक्कास झाली आणि पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. जोरात पाऊस चालू आहे आणि जेवायला म्हणजे हा आनंद ना हॉटेलमध्ये पण नाही येणार. भरपूर वेळा बोललोय, खूप भारी फिलिंग वाटतंय. म्हणजे एकदम पाऊस बघू शकताय, चारी बाजूला पाऊस आहे जुळला आणि जेवणाचा आनंद.
क्वालिटी बाबा, क्वालिटी.
टॉप.
कधी पण या.
Chicken leg piece. निसर्गरम्य वातावरण, बाहेर पडणारा धोधो पाऊस आणि ती थंडगार हवा आणि त्यामध्ये गरमागरम जेवण, आ हा हा, लय भारी. तर ही होती बिर्याणीची पार्टी. तर खूप भारी वाटलं, म्हणजे भरपूर दिवसांनी. दुपारच्या आमच्या पार्ट्या खूप कमीच असतात. जे नेहमी ब्लॉग बघतात त्यांना माहिती असेल, नाईटलाच जास्त करून आम्ही पार्ट्या करतो आहे. आणि हे हॉटेलला काय जास्त नाही, आम्ही कमीच असतो. नाही माझा कधी बघितला पण नसेल तुम्ही ब्लॉग हॉटेलला वगैरे गेलेल्याचा. तर असेच आम्ही निसर्गरम्य वातावरणात करतो. ही एक झाली, आणखी एक अशी जोरदार आणखी होईल, पण आता रोप लावणीचे दिवस आले, त्यामुळं होईल की नाही माहीत नाही. बाकी ब्लॉग असेच माझे येतच राहतील. तर आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशा एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.